आजचा जो व्हिडिओ आहे याचं टायटल बघा असं ठेवलंय मी की व्यसन एक गुलामी. व्यसन म्हणजे खरंच एक गुलामी आहे का? व्यसन याला जर पाहिलं तर माणसाच्या हातामध्ये आज मोबाईल असो किंवा इतर ज्या व्यसनाच्या गोष्टी आहेत ह्या असो, आपण या सर्वांचे खरंच गुलाम झालोत का? आपल्यापर्यंत हे व्यसन जाणून बुजून दिलं जातंय का, किंवा ह्या नॅचरल गोष्टी घडत जात आहेत? या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊ. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणाचं तरी आयुष्य वाचवू शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जास्तीत जास्त मी आतापर्यंत कधीच म्हणत नाही की व्हिडिओ शेअर करा, पण ज्याला या व्हिडिओमधून खरंच मदत होऊ शकते अशांपर्यंत नक्की शेअर करा. आणि ह्या व्यसनाबद्दल बघा, मला एक महत्त्वाची गोष्ट जाणवली म्हणजे ह्या व्यसनाचा जर विचार केला आपण तर व्यसनामध्ये तरुणाईचा खूप मोठा सहभाग आहे. तरुणाई आणि व्यसन हा जो मुद्दा आहे याच्यामध्ये बघा, हा प्रस्तुत प्रस्तुत करण्याचा उद्देश असा आहे की तरुणांमधील व्यसनाच्या समस्येवर प्रकाश टाकायचा आहे. कारण आपल्यामध्ये व्यसन आपण करतोय ही गोष्ट चुकीची आहे, ही बऱ्याचशा तरुणांना जाणवतच नाही. त्याचे कारण काय आहेत, त्याचे परिणाम काय होतात आणि त्याच्या प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत याबद्दल आपल्याला जागरूकता निर्माण करणं गरजेचं आहे. कारण या देशाचं भविष्य किंवा ह्या पृथ्वीचं भविष्य जरी म्हणलं तर ते तरुणच आहेत. आणि ह्या तरुणांना ते जे व्यसन करताय हे व्यसन आहे किंवा हे चुकीचं आहे याची जाणीव पण होत नाही. त्याचे कारण काय आहेत, त्याचे परिणाम काय आहेत आणि त्याचे प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत याबद्दल त्यांना माहीत पण नाही. म्हणून आपल्याला त्यांची जनजागृती करणं गरजेचं आहे. यामध्ये बघा, याचं महत्त्व आहे की आजच्या काळामध्ये जर तरुण पिढीचा विचार केला तर व्यसनाच्या विळख्यात अडकत आहे, ज्यामुळे त्यांचे भविष्य आणि समाजावर परिणाम होत आहे. समाजावर, त्यांच्या परिवारावर आणि देशावरती आपल्याला असे भीषण परिणाम यांचे पाहायला मिळतात. यामध्ये बघा, व्यसन म्हणजे नेमकं काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. व्यसनाची व्याख्या जर पाहिलं तर व्यसन म्हणजे बघा, एखाद्या गोष्टीवर अवलंबून राहणे ज्यामुळे व्यक्तीचे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक नुकसान होते. आता कोणत्या गोष्टी कोणत्या गोष्टी आहेत बघा, त्या दारू आहे, ड्रग्स आहेत, मोबाईल आहेत, गेमिंग आहेत, ठीक आहे. यासोबत अशा गोष्टी ज्या ज्यामुळे आपल्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक या तिन्ही पद्धतीचं आपलं नुकसान होते. या सर्वांचं जे अतिप्रमाणामध्ये होणं आहे त्याला आपण व्यसन म्हणू. तरुणांमध्येच का ह्या प्रश्नाचा विचार ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस बघा, तरुण वय जे आहे हे उत्सुकता आहे, प्रयोगशीलता आहे आणि बंडखोरीची असते. तरुणामध्ये जितकी एनर्जी आहे, जितकं पोटेन्शियल आहे, जितकं नवीन काहीतरी करण्याची उत्सुकता असते, त्यांच्यामध्ये जी प्रयोगशीलता आहे, नवनवीन गोष्टी आत्मसात करण्याच्या, शिकण्याची त्यांची जी वृत्ती असते, ही गोष्ट कुठेतरी त्यांना थोडीशी घातक होताना आपल्याला पाहायला मिळते. याच्या मागचं बंडखोरीचा जर विचार केला तर ज्यावेळेस त्यांच्यावरती एखाद्या सिनियरकडून, मोठ्या व्यक्तींकडून या व्यसनांच्या बाबतीमध्ये किंवा एखाद्या चुकीच्या वाईट वळणाच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस बंधन लादल्या जाते त्यावेळेस ते ह्याला जुगारून ह्या गोष्टींच्या जास्त आहारी जातात. यामुळे बघा व्यसनाकडे ते जास्त प्रमाणामध्ये आकर्षित होताना आपल्याला पाहायला मिळतात. मागच्या काही वर्षापासून जर विचार केला तर दारू असेल, सिगरेट असेल, ड्रग्स असतील, उदाहरण जे आहेत गांजा असेल, कोकेन असेल. त्यानंतर एक व्यसनाचा नवीन प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय, तो म्हणजे जे व्यसन आहेत ह्या व्यसनांना आपण बघू की हे वस्तूच्या स्वरूपात जे व्यसन करतो ते, आणि दुसरं एक नवीन प्रकारचं व्यसन आहे ते म्हणजे इंटरनेटचं व्यसन, ज्याला आपण डिजिटल व्यसन म्हणू. या डिजिटल व्यसनामध्ये जर बघितलं तर मोबाईल आहे, इंटरनेट आहे, त्याच्यानंतर हे ऑनलाईन जुगार जे आहेत, ऑनलाईन गेमिंगचे जेवढे ॲप्लिकेशन असतील, त्याच्यानंतर हे ड्रीम इलेव्हन असेल, ह्यासारखे जे काही ॲप्लिकेशन असतात, हे ऑनलाईन गेमिंग हे सुद्धा एक डिजिटल व्यसनाचंच उदाहरण आहे. ते माणसावर कसा इफेक्ट करते ते आता बघू आपण, नेक्स्ट स्लाइडमध्ये येणार आहे. तरुणांमध्ये व्यसनाची कारणे बघा. तरुणांना आपण समजून घेणं ह्या काळामध्ये सर्वात गरजेचं ठरत आहे. आता यांच्यावरती मानसिक दबावाचा विचार केला तर जगामध्ये सध्या एखादा सिनियर, एखादा अडल्ट माणूस जर असेल, तीस पस्तीस वर्षाचा माणूस असेल, त्याच्या बुद्धीचा परिपक्व विकास झालेला माणूस असेल, त्या माणसाच्या बुद्धीवरती, त्याच्या मानसिकतेवरती जितका दबाव नसते तितका एका तरुण विद्यार्थ्यावरती, विद्यार्थिनीवरती आपल्याला तो दबाव पाहायला मिळतोय. त्यांचा मानसिक दबावाचा विचार केला तर त्यांच्यावर अभ्यासाचं, त्यांच्या करिअरचं, त्यांच्या नातेसंबंधाचा याचा एवढ्या भरपूर प्रचंडामध्ये ताण आहे आणि या सगळ्यांचा ताण असताना त्यांच्यासोबत आज सहभाग, त्यांच्यासोबत या गोष्टीला शेअर करणार कोणी राहिलं नाही. जुन्या काळामध्ये विचार केला तर घरामध्ये कुटुंब एकत्र पद्धतीमध्ये राहायचं, त्यामुळं या सर्वांना कुठेतरी त्यांचे दुःख एकमेकांसोबत, त्यांच्या अडचणी एकमेकांसोबत शेअर करायला, त्यांना एकमेकांना सांगण्यासाठी कोणतरी माणसं होते. पण आज विभक्त या कुटुंब पद्धतीमुळे जर पाहिलं तर आपल्याला कुठेतरी हे तरुण एकटे पडलेले पाहायला मिळतात. यांच्यासोबत शेअर करायला बी कोण नाही, त्यांचे दोन तीन मित्र असतात, बस खतम. त्याच्यानंतर बघा याचा सामाजिक प्रभाव बघू आपण. सामाजिक प्रभावामध्ये जर बघितलं तर मित्राचा दबाव, याला आपण म्हणू पिअर प्रेशर. ठीक आहे. कधी कधी काय होते की त्याचे जे मित्र असतात एखाद्या मुलाला सांगतात की नाही यार तू थोड्या प्रमाणात घे, व्यसन करायला पाहिजे, एखादा कस घे, आमच्यासोबत घे, पुडी थोडीशी खाऊन बघ काय होतंय, खाल्ल्यावर भारी असतंय, डॉन होतंय, हिरो होतंय, पॉवरफुल बनतंय. आणि ह्या त्या गोष्टीचा जो सामाजिक प्रभाव याच्यावरती पडायला लागतो, त्याच्या मित्रांचा दबाव म्हणू आपण त्याला, त्यामुळं कुठेतरी या व्यसनाला तरुण या व्यसनाच्या अधीन गेलेला आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर बघा सोशल मीडियावरील आदर्श व्यक्तींचे अनुकरण. आता जर एखादा मुलगा असेल छोटासा, त्या मुलाचा जर एखादा आवडता हिरो असेल, त्या हिरोने एखाद्या पिक्चरमध्ये खूप चांगला रोल केला असेल, खूप चांगली भूमिका साकारली असेल, तो हिरो जर उद्या येऊन सांगत असेल टीव्हीवरती की तुम्ही एखादा पान मसाला खा, तुम्ही एखादी पुडी खा, तो तुम्ही एखाद्या एखाद्या स्टाईलमध्ये ते सिगरेट पेत असेल, एखाद्या गुंड्याला मारत असेल, एखाद्या विलनना मारत असेल आणि सांगत असेल की हिरोची स्टाईल आहे सिगरेट प्यायची, अशी प्यायची, तर त्याला अनुकरण करणारे जे विद्यार्थी असतात, जे तरुण असतात, जे लहान मुलं असतात, मुली असतात, यांना त्याचा जो आदर्श आहे त्या आदर्श व्यक्तीचा अनुकरण करण्यामध्ये एक वेगळाच आनंद मिळते.
त्यांना कळत नाही की ते आदर्श जो व्यक्ती आपण ज्याला मानतोय तो व्यक्ती चुकीचा आहे, तो आपल्याला चुकीचं व्यसन लावतोय. त्याच्यानंतर बघा कौटुंबिक परिस्थितीचा विचार करू. पालकांचे दुर्लक्ष, कौटुंबिक कलह, आर्थिक ताण, उत्सुकता आणि प्रयोग. या याच्यामध्ये बघा पालकांचं दुर्लक्ष. आता जर पालकांचा दुर्लक्षाचा जर विचार केला तर ह्या पॉइंटला आपण दोन पद्धतीने मांडू शकतो की पालक खरंच त्याच्या मुलांकडे दुर्लक्ष करते का. तर ह्याचं कारण जर बघितलं तर बघा आजच्या या महागाईच्या, आजच्या या इतक्या ॲडव्हान्स झालेल्या जगामध्ये जर बघितलं तर इथं आपल्याला त्या पालकांसमोर त्याच्या मुलाला दोन टाइमचं अन्न कमवून आणून खाऊ घालणं ह्याच्या इतकं मोठं चॅलेंज सध्या कोणतं राहिलं नाही. इतकी भयंकर प्रचंड अशी महागाई झाली की त्यांना दोन वेळचं अन्न कमवण्यासाठी दिवसेंदिवस काम करावं लागतंय. आणि ह्या काम करत असताना कुठेतरी त्यांचं त्यांच्या मुलांवरती जे दुर्लक्ष होतंय हे दुर्लक्ष त्या विद्यार्थ्यांच्या व्यसनाच्या अधीन जाण्याचं एक महत्वाचं कारण आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर आहेत बघा कौटुंबिक कलह. कौटुंबिक कलहामध्ये घरामध्ये जो कोणी कर्ता पुरुष आहे त्या कर्त्या पुरुषाला कमवण्याचं जे टेन्शन आलेलं असतं ह्या टेन्शनमध्ये तो घरामध्ये भांडण करतोय, दारू पिऊन येतोय, घरामध्ये असणाऱ्या त्या स्त्रीला मारहाण करते, मुलांना मारहाण करते. या परिमाण या सगळ्यांचा जर विचार केला तर त्या घरामध्ये असणाऱ्या मुलांच्या मानसिकतेवर याचा परिणाम होतोय. त्या घरामध्ये असणारे मुलं जे आहेत त्यांना त्यांच्या वडिलांबद्दल, त्यांच्या आईबद्दल जो राग तयार होते, जो त्यांच्यामध्ये तणाव निर्माण होते, या तणावामध्ये कुठेतरी त्यांना त्यांचा एखादा मित्र भेटते आणि तो मित्र त्याला सांगते की तू एक दारूचा घोट घे, तुझं सगळं व्यसन, तुझं सगळं टेन्शन मिटून जाईल. आणि त्या बाबतीमध्ये तो कुठेतरी आपल्या टेन्शनला, आपल्या परिस्थितीला विसरण्यासाठी अशा व्यसनांच्या आहारी गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. ह्याच्यामध्ये आर्थिक ताणाचा विचार केला तर पैशाच्या बाबतीमध्ये तर हे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे ह्याबद्दल मी जास्त बोलणार नाही. उत्सुकता आणि प्रयोग बघा, नवीन गोष्टी आजमावण्याची इच्छा. तरुणांमध्ये एक नवीन गोष्टी आजमावण्याची इच्छा असते की चला हे करून बघू काय होतंय, ते करून बघू काय होतंय. गाडी पळवण्याच्या बाबतीमध्ये असेल, नवीन नवीन गेम खेळण्याच्या बाबतीत असेल, या ऑनलाईन गेमिंगमध्ये पैसे लावण्याच्या बाबतीत असेल, व्यसन करण्याच्या बाबतीत असेल, त्यामध्ये त्यांना नवीन गोष्टी आजमावण्याची जी इच्छा आहे हे सुद्धा त्यांच्या व्यसनाचं एक महत्वाचं कारण आहे. यामध्ये बघा जागरूकतेचा अभाव विचार केला तर व्यसनाचे दुष्परिणाम जे आहेत हे विद्यार्थ्यांना माहीत असतात, पण जास्त प्रमाणामध्ये ते माहीत पण नसतात. कुठेतरी आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये आपण ही जागरूकता त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये कुठेतरी कमी पडतोय असं सध्या पाहायला मिळते. तरुणांमधील व्यसनांच्या प्रकारमध्ये बघा दारू आणि धूम्रपान, यामध्ये सिगरेट आहे, बीडी आहे, तंबाखू आहे, दारू आहे. याचे परिणाम जर बघितलं तर त्यांना फुफ्फुसाचे आजार होतात, हृदयविकार होतात, कर्करोग होते. ड्रग्स आणि गांजा, cocaine, heroin, L S D सारख्या ह्या जे मादक पदार्थ आहेत यांचे परिणाम बघा त्यांच्या मानसिक विकार होतात, शारीरिक कमजोरी होते, त्यांचा मृत्यू होतोय. या व्यसनांचा सर्वात महत्त्वाचा परिणाम बघा तो असा होत आहे की विद्यार्थ्यांचे आज ते मानसिक विकार होत आहेत. त्यांना विद्यार्थी मनोरुग्णासारखे वागायला लागलेत, एकटे एकटे राहतात, रात्र रात्र झोपत नाहीत, त्यांच्या असंख्य अडचणी आहेत, त्यांना भयंकर अशा शारीरिक कमजोरी आहेत, त्यांना शारीरिक व्यथा होत आहेत, त्या कोणाला शेअर नाहीत करू शकत. आणि परिणामी आज आपल्याला पाहायला मिळते की मागच्या आपण दहा पंधरा वर्षाखाली बघितलं तर आपल्याला तरुणांमध्ये हृदय विकाराचे, हार्ट अटॅकचे प्रमाण खूप कमी पाहायला मिळायचे. पण ह्या मागच्या काही काळामध्ये बघा तुम्हाला वीस वर्षाचा मुलगा, पंचवीस वर्षाचा मुलगा, तीस वर्षाचा मुलगा यांच्यामध्ये अटॅकचं प्रमाण इतक्या प्रमाणामध्ये वाढलंय. त्याचे कारण काय आहेत? तर त्याचे कारण कुठेतरी आपल्याला या व्यसनामध्ये सुद्धा पाहायला मिळतात. यासोबतच एक नवीन व्यसन आलेलं आहे, त्याचं नाव आहे डिजिटल व्यसन. आता डिजिटल व्यसन तर एवढं खतरनाक आहे बघा, याच्यामध्ये आहे सगळ्यात पहिल्यांदा मोबाईल, दुसरा आहे सोशल मीडिया, तिसरा आहे गेमिंग, चौथा आहे ऑनलाईन जुगार. त्याचे आता हे बघा याच्यामध्ये हे मोबाईलचा विचार करा, मोबाईल आपला कॉलिंगसाठी लागते, इंटरनेटसाठी, आपण अभ्यासाच्या गोष्टीसाठी, महत्त्वाचे लेक्चर करण्यासाठी आपल्याला तो लागतोय, त्याच्यासाठी मोबाईलबद्दल जास्त नाही बोलत. पण सोशल मीडिया, सोशल मीडियाचा वापर करणं खूप चांगली गोष्ट, पण त्याचा अति वापर होत आहे, त्याचा दुष्वापर होत आहे, त्याचे जे साईड इफेक्ट आहेत ते बघा किती आहेत. या सोशल मीडियामध्ये काही काही आपल्याला असे केसेस ऐकायला येतात की फॉलोअर नाही वाढले, कोणतरी ताणामध्ये आले, कोणतरी टेन्शनमध्ये आले, जीव द्यायले, बरोबर आहे. तर ह्या इतक्या गोष्टीमध्ये आपण बौद्धिक बौद्धिक क्षमता जी आहे आपली ती इतकी कमजोर झाली आहे का की आपल्याला कोणीतरी फॉलो केलंय किंवा अनफॉलो केले म्हणून आपण जीव द्यायलो. त्याच्यानंतर हे गेमिंग जे आहेत, या गेमिंगमध्ये तर रात्र रात्र पोरं गेम खेळताना त्यांच्या अभ्यासाच्या वेळेमध्ये, त्यांच्या महत्त्वाच्या वेळेमध्ये ते त्यांचं आयुष्य बर्बाद करताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि ऑनलाईन जुगारचा तर विषयच नाही. ऑनलाईन जुगारचे आपल्याला दररोज हजारो केसेस पाहायला मिळतात. त्याच्यात ऑनलाईन फ्रॉड असतील, ऑनलाईन गेममध्ये पैसे घालणं असेल. एका मुलाचा केस आहे, तुम्ही ऐकलं असेल की त्यांना त्याच्या आईच्या ऑपरेशनला ठेवलेले पैसे आणून त्या ऑनलाईन गेममध्ये टाकले होते आणि सगळे पैसे हरला, बरोबर आहे. ह्याचे परिणाम बघा, एकाग्रतेचा अभाव, मुलांमध्ये एकाग्रता जी आहे ती खूप कमी झाली. आपलं कॉन्सन्ट्रेशन आता तेवढं राहिलं नाही. अगोदर आपल्याला कॉन्सन्ट्रेशन असायचं, पन्नास मोबाईल नंबर पाठ असायचे आपल्याला, पण आता आपल्याला मोजून चार पाचच्या वर नंबर बी पाठ नसतील. दुसरी गोष्ट बघितली तर आपल्याला झोपेची कमतरता झाली बऱ्याच प्रमाणामध्ये. आपल्यामध्ये आता मुलांमध्ये मुलींमध्ये शुगरचं प्रमाण वाढतंय, बीपीचं प्रमाण वाढतंय. त्यांना त्यांचा जो बुद्धीचा विकास होत आहे, शरीराचा शरीराचा विकास होत आहे, तो जसा व्हायला पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. त्याच्यानंतर मानसिक ताण जर बघितला तर ते आता मुलांना माहीतच आहे, त्याबद्दल आणखी न जास्त बोलण्याची, कारण आताच आपण डिस्कस केलंय. बघा इतरांमध्ये बघितलं तर खाण्याचे व्यसन आहे, शॉपिंगचं व्यसन आहे. त्याच्यानंतर या मुलांमध्ये फिजिकल अट्रॅक्शन आहे मुला मुलींबद्दलचं, याच्यामध्ये नॉर्मली असणं ठीक आहे, पण त्याचं प्रमाण जे एक्सेस होत आहे त्यामुळे आपल्याला समाजामध्ये जे दुष् दुष्कर्म होतात, जे आपल्याला केसेस पाहायला मिळतात, हे त्यामागचं कारण दिसतंय. व्यसनाचे परिणाम बघा, शारीरिकचा विचार करू तर आरोग्याचा ऱ्हास, यामध्ये कर्करोग सारखे जे रोग आहेत, यकृताचे आजार आहेत, हृदयविकार आहेत, त्याच्यानंतर कमजोर रोग प्रतिकारक क्षमता.
जी इम्युन सिस्टम आहे ती इम्युन सिस्टम माणसाची खूप चांगली होती अगोदर. माणसं अगोदर शंभर शंभर वर्ष जगायचे, इतकं वजन उचलायचे, काम करायचे, दणदण. आता आपल्या शिवाजी महाराजांच्या बाबतीतलं आपण उदाहरण घेऊ. महाराजांच्या काळामध्ये जे आपले मावळे होते ते मावळे लढण्यामध्ये, मावळ्यांचा विचार करताना बघा एकच गोष्ट साधी सोपी लक्षात ठेवू. आपण दरवर्षी किल्ल्यावरती फिरायला जात असतो, किल्ले पाहायला जात असतो. त्या किल्ल्याच्या बांधकामामध्ये एका दगडाचं वजन तुम्ही इमॅजिन करून बघा. त्यांनी तेवढे दगड स्वतःच्या पाठीवर घेऊन जाऊन किंवा प्राण्यांच्या मदतीने घेऊन जाऊन इतक्या डोंगराच्या उंचीवरती जाऊन ते किल्ले बांधलेत. म्हणजे ही किती मोठी गोष्ट आहे. हे आजच्या पोरांना होईल का? जे आज आपण शिवजयंती करतो, आपण जे आज बाकी इतर महापुरुषांच्या जयंत्या करतो, त्यांच्यामध्ये नाचतो, दारू पिऊन एन्जॉय करतो, हे करतो. आपण त्या महापुरुषांनी बांधलेल्या जर किल्ल्याचा विचार केला तर शिवाजी महाराजांच्या काळामधले किल्ले बांधलेले आपल्यासारख्या एक लाख तरुणांना जरी मिळून बांधायचे म्हणलं तर आपल्याकडून शक्य होईल का? नाही होणार. कारण आपले शरीर जे आहे ते कमजोर झालेत. याच्यामध्ये कुठेतरी त्या फर्टिलायझरचा, खाण्याचा, आजकालच्या ज्या हायब्रिड जेवणाचा परिणाम असेल, त्याच्यासोबत वातावरणाचे बदल पण आपण मान्य करू, पण त्याच्यासोबत हे व्यसनाचे प्रमाण आहे ह्याला आपल्याला नाकारता येणार नाही. त्यानंतर बघा मानसिकतेचा विचार केला तर याच्यामध्ये नैराश्य आहे, चिंता आहे, आत्मविश्वासामध्ये कमी झालेली दिसते, आत्महत्येच्या विचारांचा धोका आजच्या तरुणामध्ये वाढलेला आहे. सामाजिक विचार केला तर यामध्ये कौटुंबिक नातेसंबंध बिघडणे, नोकरी किंवा शिक्षणामध्ये अडथळा निर्माण होणे. सामाजिक बहिष्काराचा विचार केला तर आर्थिक पैशाचा अपव्यय झालाय, कर्जबाजारीपणा झालाय, भविष्यातील संधीवर परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. बऱ्याचशा तरुणांना जॉब न लागण्याचे कारण आहे ते की ते तितक्या प्रमाणामध्ये सक्षम आपल्याला पाहायला नाही मिळत. ठीक आहे. त्याच्यानंतर व्यसनांच्या समाजावरील दुष् परिणाम परिणाम जे आहेत याचं रूपांतर गुन्हेगारीमध्ये होतंय. आणि ह्या गुन्हेगारीमध्ये वाढ कशी होते बघा, ड्रग्समुळे चोरी, हिंसा, दरोडे, त्याच्यानंतर उत्पादकता उत्पादकतामध्ये जी प्रोडक्टिव्हिटी आहे त्याच्यामध्ये कमी झालेली आहे. त्यामुळे तरुण पिढीचं देशाच्या विकासामध्ये सहभाग जो आहे तो कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळतो. यामध्ये कुठेतरी देशाच्या चालवणाऱ्या गव्हर्नमेंटचा, देशाच्या किंवा राज्याच्या चालवणाऱ्या गव्हर्नमेंटचा पण तितकाच हात आहे असं आपल्याला पाहायला मिळते. बघा, ज्या देशामध्ये सरकारला माहिती आहे की जर व्यसन, जर आपण दारू, सिगरेट पुड्या वगैरे हे जे आहेत ह्यांच्याकडून जो आपल्याला टॅक्स मिळतोय त्या टॅक्सवर गव्हर्नमेंट चालते, ही गोष्ट शंभर टक्के आपल्याला मान्य आहे. पण त्या टॅक्सवर मिळणाऱ्या पैशापेक्षा जास्त आपल्याला देशाच्या नागरिकांचं, देशामध्ये राहणाऱ्या लोकांच्या तब्येतीचं, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण देशामध्ये सर्वांचे आरोग्य चांगले राहील तरच देशामध्ये उत्पादकता वाढेल, प्रोडक्टिव्हिटी वाढेल आणि देश प्रगती करेल. पण आपल्या देशामध्ये हे सगळं उलटं पाहायला मिळतंय. ह्याच्या अगोदरचा एक व्हिडिओ घेतलाय मी, त्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन केलंय की देशी दारू, शासनमान्य दारूचे दुकान आणि शासनमान्य लायब्ररी याच्यामध्ये किती मोठा फरक आहे. म्हणजे ह्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये विचार जर केला तर शासनमान्य लायब्ररी जवळपास आपल्याला दहा हजार पाचशे पाहायला मिळतात आणि शासनमान्य जर दारूच्या दुकानांचा विचार केला तर ते अठरा हजार आहेत. म्हणजे सरकारला विचार करायला पाहिजे की आज आपण इथं आपल्या भविष्यात आपल्या येणाऱ्या पिढीला काय देतोय. त्यांच्याकडून जो टॅक्स मिळवण्यासाठी आपण त्यांना मरणाच्या खड्ड्यामध्ये ढकलत आहोत. आपल्याला त्यांना येणाऱ्या काळामध्ये जर टिकवायचं असेल, येणाऱ्या काळामध्ये आपल्या भारताची जी वसुधैव कुटुंबकम, आपली जी सुजलाम सुफलाम भारत होता, ह्या दोन गोष्टी जर आपल्याला मिळवायच्या असेल तर आपल्याला शिक्षणावरती काम करावं लागेल. त्याच्यामध्ये बघा कौ-, कौटुंबिक विघटन, आपण हा एक मुद्दा डिस्कशन केलता. नातेसंबंध तुटत आहेत, घटस्फोट वाढत आहेत, सामाजिक असुरक्षितता वाढत आहे, व्यसनाधीन व्यक्तींचा समाजावर नकारात्मक प्रभाव आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर बघा व्यसन, आता हे व्यसनाबद्दलचं डिस्कशन झालं. आता व्यसनावरती बचाव कसा करायचा ह्याच्याबद्दलची जागरूकता कशी करायला पाहिजे. यामध्ये बघा शाळा महाविद्यालयामध्ये व्यसन विरोधी मोहिमा आता सध्या चालू आहेत, पण ह्याला एक्सेलरेट करणं गरजेचं आहे, ह्याला आणखी प्रमाणामध्ये वाढवणं गरजेचं आहे. तिथं बघा आपल्याला दिसतंय अं, बाहेर देशांमध्ये काय सध्या चालू आहे की तिथं होल्डिंग्सवरती, बॅनरवरती व्यसनांबद्दलची जागरूकता केली जाते. त्याच्यानंतर पॅरेंटल टीचर्समध्ये जर बघितलं तर शिक्षक आणि त्यांचे विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत हे स्वतः भेटून मीटिंग करून चर्चा करून विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी चर्चा करतात, वेगळे वेगळे कॅम्पेन चालवतात, त्यांच्यासाठी विद्यार्थ्यांसाठी पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट बनवतात, त्यानंतर त्यांना चांगले मित्र देतात. त्याच्यानंतर जर बघितलं तर आपल्याला त्यांच्या मेंटल हेल्थबद्दल त्यांना सपोर्ट करण्यासाठी डॉक्टर जे आहेत ते शाळेमध्ये जाऊन पालकांसोबत, विद्यार्थ्यांसोबत, शिक्षकांसोबत मिळून एक चांगलं एन्व्हायरमेंट तयार करण्याचा प्रयत्न आपल्याला बाहेर देशांमध्ये पाहायला मिळतोय. आपल्या देशामध्ये ते पाहायला नाही मिळत आहे. आपल्याला ह्या गोष्टीमध्ये तात्काळ बदल करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पालकांचा सहभाग बघा, मुलांशी संवाद करतात, त्यांच्यावर लक्ष ठेवणे, सकारात्मक वातावरण तयार करणे, खेळ, कला, संगीत यासारख्या सर्जनशील गोष्टींना प्रोत्साहन देणं. मित्रांची निवड करताना लय महत्वाचं आहे. जर तुमचा मित्र योग्य असेल, आता आपला पिक्चर आला होता छावा पिक्चर, त्यामध्ये बघा आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा जो मित्र आहे कवी कलश, ह्या कवी कलशांची भूमिका त्याच्यामध्ये खूप महत्वाची, मला लय आवडली ती. मित्र असावा तर कवी कलशासारखा, शेवटपर्यंत सोडून जात नाही आणि राजांसाठी अं, त्याचा जीवाचं बलिदान पण देत होतो, है ना. तर तसे मित्र आपल्याला असणं गरजेचं आहे, जे आपल्यासोबत सकारात्मक असले पाहिजे, पॉझिटिव्ह असले पाहिजे आणि प्रेरणादायी मित्रांचा सहवास असला पाहिजे. आपला मित्र असा नसला पाहिजे की आपल्याला चल भाऊ दारू पिऊ, चल एक सिगरेट पिऊ, चल चहा घेऊ, ते मित्र आता गरजेचं नाही. आपल्याला जर डेव्हलपमेंट करायची तर आपल्याला भविष्यामध्ये चांगले मित्र, आता सध्या आपल्याला चांगले मित्र ठेवणं गरजेचं आहे. सगळेच मित्र खराब आहेत असं म्हणत नाही, पण जे दलिंदर आहे ना ते आहेच, त्याच्यासोबत राहायचं नाही बस. त्यानंतर बघा मानसिक आधाराचा विचार केला तर आपल्याला समुपदेशन याची काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. मानसिक आरोग्याच्या तपासण्या करणं गरजेचं आहे. आपल्या शाळेमध्ये इथं विद्यार्थ्यांना दोन टाइमचं आपल्याला विद्यार्थ्यांना चांगलं एज्युकेशन दिलं जात नाही, त्यांना जे मध्यान्हामध्ये भोजन दिलं जाते ते चांगल्या क्वालिटीचं देत नाहीत, तर त्यांच्या काउन्सिलिंग आणि त्यांचे मानसिक आरोग्य तपासण्याचे शिबिर हे ठेवणं तर लयच लांबची गोष्ट आहे. आपल्या गव्हर्नमेंटला तात्काळ ह्या गोष्टीतून मार्ग काढणं गरजेचं आहे.
व्यसनमुक्तीचे उपाय बघू आपण. याचे पुनर्वसन केंद्र जे आहेत याला रिहॅबिलिटेशन सेंटर्स म्हणतो. या व्यसनमुक्तीसाठी व्यावसायिक मदत, ठीक आहे. उदाहरणार्थ बघा, याच्यामध्ये मुक्तांगण आहे, क्राय फाउंडेशन आहेत, ह्या फाउंडेशन आहेत, हे मुक्तांगण आहे, क्राय फाउंडेशन, यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. हे समुपदेशन करतात आणि ह्यांच्या थेरपी पण घेतात. मानसशास्त्र आणि थेरपिस्ट यांच्याकडून मार्गदर्शन केलं जातं इथं. ठीक आहे. ह्या ह्या दोन आहेत, यांना तुम्ही ऑनलाईन यांच्याशी संपर्क साधू शकता. त्याच्यानंतर बघा, कौटुंबिक पाठिंब्याचा विचार केला तर कौटुंबाने व्यसनाधीन व्यक्तीला प्रेम द्या, त्याला आधार द्या, त्याला सपोर्ट द्या, त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करा, त्याची अडचण काय आहे त्याच्यासोबत चर्चा करा, त्याच्यासोबत बोला, बोलल्यानंतर सोल्युशन शंभर टक्के निघू शकते. ध्यान आणि योग, मानसिक शांतीसाठी योग, ध्यान, प्राणायाम, व्यायाम इत्यादी गोष्टींमधून त्याचा आपण डायव्हर्जन करू शकतो. सरकारी आणि स्वयंसेवी संस्थांना भारत सरकारच्या व्यसनमुक्ती कार्यक्रमांचा लाभ घेणे आणि याची जास्तीत जास्त जागरूकता करून विद्यार्थ्यांपर्यंत, तरुणांपर्यंत याला पोहोचवणं गरजेचं आहे. तरुणांसाठी प्रेरणादायी संदेश बघा, स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्यात व्यसनावर मात करण्याची ताकद आहे. सकारात्मक जीवनशैली, निरोगी आहार, निरोगी आहार, व्यायाम आणि सकारात्मक विचार हे तुम्ही गाठू शकता. ध्येय निश्चित करा, करिअर, स्वप्ने आणि उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करा. मदत मागा, लाज बाळगू नका. कुटुंब असेल, तुमचे मित्र असतील किंवा तज्ज्ञ असतील यांची मदत घ्या. रिहॅबिलिटेशन सेंटर असतील, तुमच्या जिल्ह्यामध्ये व्यसन निर्मूलनचे जे काही केंद्र असतील त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या. तुमच्या जवळपासच्या डॉक्टरांची मदत घ्या, मित्रांची मदत घ्या, कुटुंबांची मदत घ्या. लाजू नका, कारण हा तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला याचं सोल्युशन शोधायचं. जसं तथागत बुद्ध सांगतात स्वयंप्रकाशित व्हा, तसं तुम्हाला ह्याच्यातून बाहेर स्वतःला निघणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, याच्यामध्ये तरुणाई ही देशाची ताकद आहे आणि देशाची ताकद तरुण आहे, तर मग त्या तरुणांना आपल्याला सक्षम करणं गरजेचं आहे. जर तरुण सक्षम झाला तरच देश सक्षम होईल, परंतु व्यसनामुळे ते कमजोर होऊ लागलं आहे. जागरूकता, प्रतिबंध आणि योग्य उपायांनी आपण व्यसनमुक्त समाज निर्माण करू शकतो. त्यासाठी गव्हर्नमेंटनं समोर येणं गरजेचं आहे. गव्हर्नमेंट सोबतच आपल्या सर्वांनी आपली सामाजिक जिम्मेदारी म्हणून आपल्याला याबद्दल जागरूकता करणं गरजेचं आहे. मी आतापर्यंत कोणत्याच व्हिडिओमध्ये म्हणत नसतो की याला शेअर करा, पण ह्या व्हिडिओला शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी आयुष्य वाचणार आहे, कोणतरी व्यसनामधून बाहेर निघणार आहे. आणि आपण जर ह्या मुलांना, या तरुणांना आज देशाच्या या व्यसनमुक्तीमधून जर व्यसनामधून जर मुक्त करू शकलो तर आपण देशाच्या भविष्याला याच्यातून मुक्त करतोय. ही गोष्ट आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ह्याच्याबद्दल प्रतिबंध आणणं गरजेचं आहे. योग्य उपायांनी आपण व्यसनमुक्त समाज निर्माण करू शकतो. व्यसनमुक्त समाज निर्माण झाला म्हणजेच आपण गुन्हेमुक्त समाज निर्माण करण्याच्या दिशेने चालत आहोत.
आणि याच्यासाठी आपल्याला बघा कृती काय करता येईल, व्यसनमुक्तीचा संदेश पसरवा. ठीक आहे, आपल्या घरांमध्ये जसं आपण जनरल डिस्कशन करतो ना, आई वडिलांसोबत पैशाबाबत, घराच्या आर्थिक परिस्थितीबाबत असेल, काही वस्तू खरेदीच्या बाबतीत असेल, तसं आपल्याला ह्या व्यसनांच्या बाबतीमध्ये डिस्कशन करणं गरजेचं आहे. वडिलांनी त्यांची भूमिका आता थोडीशी बदलणं गरजेचं आहे. वडिलांनी मुलांसोबत मुलींसोबत बसून चर्चा करणं गरजेचं आहे. व्यसनांचे परिणाम, दुष्परिणाम त्या विद्यार्थ्यांना सम-, समजून सांगणं गरजेचं आहे. तरुणांना प्रेरणा देणं गरजेचं आहे. समाजामध्ये बदल घडवायचा असेल तर अगोदर स्वतःच्या घरामध्ये बदल घडवणं गरजेचं आहे. आपला मुलगा काहीच करत नाही हा अंधविश्वास आता थोडासा बाजूला ठेवणं गरजेचं आहे. बरं ठीक आहे, तुमचा मुलगा व्यसन करत नसेल, खूप चांगली गोष्ट आहे, याबद्दल तुमचं अभिनंदनच. पण जर त्याला काही अडचण आहे का, तो मानसिक काही दबावामध्ये आहे का, त्याला काही प्रेशर आहे का, टेन्शन आहे का, याबद्दल सर त्याच्यासोबत संपर्क साधून त्या, त्याच्यासोबत चर्चा करणं गरजेचं आहे. तरच आपल्याला आपल्या घरामध्ये बदल झाला म्हणजे समाजात बदल होईल, समाजामध्ये बदल झाला म्हणजेच आपल्या आजूबाजूच्या परिसरात बदल होईल, त्याच्यामध्ये बदल झाला म्हणजे आपल्या गावात बदल होईल, गावात बदल झाला तालुक्यात बदल होईल, तालुक्यात बदल झाला तर जिल्ह्यात बदल होईल, आणि जिल्ह्यात बदल तर राज्यात बदल आणि देशात बदल. येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्याला जर आपल्या देशाला समृद्ध करायचंय तर आज आपल्याला आपल्या तरुणांसाठी ऍक्शन घेणं गरजेचं आहे. ही तर सुरुवात आहे, आज मी पहिला व्हिडिओ बनवतोय. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला असे हजारो व्हिडिओ युट्यूबवर वगैरे इकडे तिकडे पाहायला मिळतील. त्यामुळं आता ही सुरुवात आहे. जसं आज आपण आपल्या निसर्गाला वाचवण्यासाठी सगळेजण समोर आलोय, आपण कार्बनचं प्रमाण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलवर स्विच व्हायलो, जसं निसर्गाला वाचवणं गरजेचे तसंच आज आपल्या माणसांना वाचवणं गरजेचं आहे, आपल्या तरुणांना वाचवणं गरजेचं आहे. ही काळाची गरज बनत चालली आहे. त्यामुळे जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर अधिक माहितीसाठी व्यसनमुक्ती केंद्रे किंवा मानसिक आरोग्य तज्ज्ञांशी संपर्क साधा. व्यसनमुक्ती केंद्र हे प्रत्येक गावामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, तालुक्याला पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा महानगरपालिकेचे जे केंद्र आहेत, या सगळ्या ठिकाणी व्यसनमुक्ती केंद्र शासनाने उभे केलेले आहेत. तसेच मानसिक आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर जे आहेत यांच्यासोबत संपर्क साधा आणि सर्वांनी समोर येऊन एकमेकांसोबत चर्चा करून या प्रॉब्लेममधून आपल्याला सोल्युशन काढणं गरजेचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.